राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन. आज ह्या ठिकाणी शहापूर तालुक्याच्या वतीनं महाविकास आघाडीचा मेळावा आणि या मेळाव्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित माजी मंत्री आदरणीय डॉक्टर जितेंद्रजी आव्हाड साहेब, सन्माननीय संपर्क प्रमुख रुपेशदादा म्हात्रे, विद्याताई निमसेताई, भरोला साहेब, बाला दानके साहेब, तिवरे साहेब, थोरात साहेब, व्यासपीठावर विशेष साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्वच सन्माननीय आणि व्यासपीठासमोरील महाविकास आघाडीतील सर्व पक्षातील सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पत्रकार बंधूंनो, आज या ठिकाणी शहापूर तालुक्याच्या वतीनं प्रचार दौरा आणि प्रचार दौऱ्याच्या दुपारी हा मार्गदर्शन मेळावा आयोजित केलेला आहे. मार्गदर्शन करण्यासाठी ऑलरेडी सन्माननीय जितेंद्रजी आव्हाड साहेब आहेत, रुपेशदादा म्हात्रे आहेत. मी फक्त माझं मत व्यक्त करणार आहे आणि काही प्रश्न इथल्या पत्रकारांना देखील आवर्जून विचारणार आहे, कारण शेवटी पत्रकार यांना लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो. परंतु आपण पाहता की या शहापूर तालुक्याची एवढे वर्षाची जेव्हापासून मी समजदार झालो आहे तेव्हापासून मी पाहतो, धरण उशाला कोरड घशाला ही जी अवस्था शहापूरची आहे, ही नेत्यांची उदासीनता, कुठलंही काम न करण्याची इच्छाशक्ती. तसेच आपण पाहिलं असेल की इथं मगाशी मी एका गावात गेलो होतो, त्यांनी सांगितलं की आमच्याकडं ॲक्च्युली रोजगाराचा काही <clears throat> साधनच नाही. खरं म्हटलं तर इथं खूप मोठी MIDC आहे, परंतु ती देखील डबघाईला आलेली आहे. तर ती MIDC पूर्ववत करण्यासाठी तशा प्रकारचं खासदार बोलतात 25,000, 30,000, 33,000 करोड, मला वाटतं 1,000 करोडचं जरी पॅकेज दिलं असतं तरी ही MIDC चांगल्या अवस्थेत असती आणि इथलेच हजारो तरुण तिथं काम करत असते.
कुठल्याही प्रकारचं 5-10 वर्षात काम न करणारे निष्क्रिय असे खासदार आहेत. आपण पाहतात पावलोपावली जे 10 वर्षापूर्वी प्रश्न होते आजही तेच प्रश्न आ करून उपस्थित आहेत. परंतु कधीही कुणी आपणही पत्रकार बंधू देखील नाही आणि आपणही नाही की या खासदारांना कधी जाबच विचारत नाही किंवा 10 वर्ष खासदार, 3 वर्ष मंत्री, एवढ्या वर्षाच्या कालावधीत आपण एक पाण्याचा प्रश्न सोडवू शकले नाही, आपण इथल्या रोजगारीचा प्रश्न सोडवू शकले नाही, शहापूरच्या MIDCचा प्रश्न सोडवू शकले नाही, शहापूरच्या रस्त्यांची दुरावस्था पाहिली असेल. एकंदरीत जेही प्रश्न आहेत सगळेच प्रश्न इथं आ करून उपस्थित आहेत. खरं म्हटलं तर शेती हा इथला खूप मोठा व्यवसाय आहे, परंतु शेतीला देखील हमी भाव मिळत नसल्यामुळं ती देखील आज संकटात, धोक्यात आलेली आहे. आणि अशा परिस्थितीत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज आपण पाहतात हे सगळे प्रॉब्लेम जसेच्या तसे आहेत, परंतु सत्ताधारी हे फक्त न फक्त धर्माच्या आधारावर, जातीच्या आधारावर आपसात मतभेद करून, गावागावात भावाभावात मतभेद करून फक्त मतं मागत आहेत. आणि म्हणूनच आपण सर्वांनी अशा परिस्थितीत या गोष्टीवर गांभीर्याने विचार करायला हवा. आपण पाहत असाल भाजपाचे 2-2 खासदार जाहीररित्या बोलले की अब की बार 400 पार, कशासाठी? तर म्हणे संविधान तोडायचं आहे, संविधान बदलायचं आहे. आणि जर संविधान बदललं तर तुम्ही सांगा उद्या लोकशाही राहील का? आणि लोकशाही राहिली नाही तर उद्या हुकुमशाही येईल. आज आपण पाहता अप्रत्यक्ष हुकुमशाही चालूच आहे. आज त्यांना वाटेल तेव्हा त्यांच्यावर केस दाखल करतात, त्यांना वाटेल तेव्हा त्यांना उचलून आतमध्ये कुठल्याही नेत्याला, अशा प्रकारची एक हुकुमशाही या सरकारची चालू आहे. आणि म्हणूनच 2024 आज ही गोष्ट अशी आहे की अभी नहीं तो कभी नहीं. आणि यावेळेस कदाचित आपण चुकलो तर 2029ची निवडणूक पुन्हा पाहून की नाही पाहून माहीत नाही. आणि म्हणून आपल्यासाठी, आपल्या देशाला वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी आपण सर्वांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला, अर्थातच मला निशाणी तुतारी फुंकणारा माणूस ही निशाणी असून या निशाणीवर आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करून जास्तीत जास्त मताने निवडून द्यावं आणि द्याल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो, रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी.